नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण कशामुळे कोणते आजार होतात ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आता विषाणूंमुळे होणारे आजार कोणते? कावीळ, इन्फ्लुएन्झा, गोवर, डेंग्यू, रेबीज, जपानीज मेंदूज्वर, एड्स, अतिसार, चिकनगुन्या, सर्दी, देवी, कांजण्या, गालफुगी, जर्मन गोवर हे विषाणूमुळे होणारे आजार आहे. परत एकदा सांगतो, विषाणूमुळे होणारे आजार कोणते? कावीळ, इन्फ्लुएन्झा, गोवर, डेंग्यू, रेबीज, जपानीज मेंदूज्वर, एड्स, अतिसार, चिकनगुन्या, सर्दी, देवी, कांजण्या, गालफुगी, जर्मन गोवर. आता जीवाणूंमुळे होणारे आजार कोणते? हगवण, घटसर्प, डांग्या खोकला, प्लेग, लेप्टोस्पायरोसिस, धनुर्वात, विषमज्वर, टायफॉईड, मेंदूज्वर, कुष्ठरोग, क्षयरोग हे जीवाणूंमुळे होणारे आजार आहे. आता कीटकां कीटकांद्वारे पसरणारे कोणते आजार आहे? म्हणजे कीटकांद्वारे, डासांद्वारे. तर कीटकांद्वारे पसरणारे आजार जापनीज मेंदूज्वर आहे, चिकनगुन्या आहे, हत्तीरोग आहे, हिवताप आहे म्हणजे मलेरिया, प्लेग, डेंग्यू. हवेमार्फत पसरणारे रोग कोणते? हवेमा हवे हवेमार्फत पसरणारे आजार कोणते? क्षयरोग, निमोनिया, डांग्या खोकला, कुष्ठरोग, गालफुगी, जर्मन गोवर, इन्फ्लुएन्झा, फ्ल्यू, सर्दी, पडशे, घटसर्प, अँथ्रॅक्स, पोलिओ. कवकांमुळे होणारे आजार कोणते? रिंगवर्म, मदुरा फूट, ॲथलेट फूट, धोबी, गजकर्ण, नायटा, चिखल्या. अनुवांशिक आजार कोणते? अनुवांशिक हिमोफिलिया म्हणजे रक्त न गोठणे, मधुमेह म्हणजे डायबिटीज, दमा म्हणजे अस्थमा, रंग आंधळेपणा, अल्बिनिझम. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचे प्रश्न कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा.